नमस्कार, मी सृजन अनिल पाटील, मराठी विद्यानिकेतन बेळगाव या शाळेत 6वीच्या इयत्तेत मी शिकतो आहे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता माझी कविता मी सादर करतो आहे. माझ्या कवितेचे नाव आहे हातात आली श्यामची आई. अनेक पुस्तकांच्या गर्दीत श्यामची आई हातात आली. अनेक पुस्तकांच्या गर्दीत श्यामची आई हातात आली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे, कष्टी दुःखी जणांचे अश्रू पुसावे. मोठ्यांना मान सन्मान द्यावा, सोबत आदरही करावा. घडता घडता श्यामची छबी आकाराला येऊ लागली. जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे, कष्टी दुःखी जणांचे अश्रू पुसावे. मोठ्यांना मान सन्मान द्यावा, सोबत आदरही करावा. घडता घडता श्यामची छबी आकाराला येऊ लागली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. मुक्या कळ्या तोडू नये, फुलांचे आयुष्य खोडू नये. हीनदीनांना लाथाडू नये, मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नये. भूतदया शिकवीत माणुसकी जपायची आईनेच शिकवली. मुक्या कळ्या तोडू नयेत, फुलांचे आयुष्य खोडू नये. हीनदीनांना लाथाडू नये, मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नये. भूतदया शिकवीत माणुसकी जपायची आईनेच शिकवली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. नको दागदागिन्यांकडे पाहू, त्यापेक्षा झोपडीत राहू. घाण लागू नये म्हणून पायाला जपू, तसेच मनालाही जपू. भित्रेपणा नाहीसा करून धीट आईने श्यामला धीटपणाची शिकवण दिली. नको दागदागिन्यांकडे पाहू, त्यापेक्षा झोपडीत राहू. घाण लागू नये म्हणून जसे पायाला जपू तसे मनालाही जपू. भित्रेपणा नाहीसा करून आईने श्यामला धीटपणाची शिकवण दिली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. कष्टाने मिळवावे, स्वावलंबी बनत जावे. दुःख दुसऱ्याचे जाणावे, थोडे परोपकारी व्हावे. संवेदनशील होण्यासाठी श्यामला आईकडूनच संस्कारांची शिदोरी मिळाली. कष्टाने मिळवावे, स्वावलंबी बनत जावे. दुःख दुसऱ्याचे जाणावे, थोडे परोपकारी व्हावे. संवेदनशील होण्यासाठी श्यामला आईकडूनच संस्कारांची शिदोरी मिळाली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. अनेक पुस्तकांच्या गर्दीत श्यामची आई हातात आली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली. प्रत्येक पानापानावर मायलेकाच्या मायेची ऊब सापडली.
माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.